पुण्यातल्या शनिवारवाड्यामध्ये मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्याचा व्हिडिओ खासदार मेधा कुलकर्णी यांनी ट्विट केलेला होता. त्या विरोधात मेधा कुलकर्णी यांनी पतित पावन संघटनेच्या वतीनं काल शनिवारवाड्यामध्ये आंदोलन सुद्धा करण्यात आले होतं. त्याचबरोबर शनिवारवाड्याच्या बाहेर असणाऱ्या मजार हटवण्यात यावी अशी सुद्धा मागणी त्यांनी केलेली होती. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत पैगंबर शेख आहेत. काल जर पाहिलं तर मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्याचा व्हिडिओ त्यांनी ट्विट केलेला होता, या विरोधात आंदोलन सुद्धा केलेलं होतं.
काल तो व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला आणि त्याच्यानंतर लगेच यांचं आंदोलन वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सुरू झाल्या. माझं या माध्यमातून सगळ्यांना आव्हान आहे की त्या ज्या काही महिला ज्यांनी कोणी नमाज वगैरे पठण केले असं म्हणलं आहे त्यांना तुम्ही शांतता समितीमध्ये, पुण्यातले जे मुस्लिम समाज शांतता समितीमध्ये आहे त्यांच्या समोर तरी निदान का आणत नाही, त्यांची नावं तुम्ही का जाहीर, त्यांना तरी निदान का तुम्ही दाखवत नाही, त्या कुठं राहतात बाबा? हा सगळा बेबनाव आहे आणि हा सगळा स्क्रिप्टेड विषय आहे की असा व्हिडिओ काहीतरी ट्विट करायचा आणि त्याच्यानंतर मग लगेच जो काय आहे ते आंदोलन वगैरे करायचं, हे सगळं पूर्वनियोजित वाटतंय. आणि मुस्लिम महिला अशा कुठल्याही उघड्यावर वगैरे नमाज वगैरे पठण करत नाहीत. दुसरी गोष्ट, मुस्लिम महिला नमाज पठण करताना कधीही नकाब वगैरे बांधत नाहीत, त्या तोंड उघडं ठेवून नमाज पठण करतात. बरं, नमाज पठण करण्याच्या आधी त्याला शुचिर्भूत व्हावे लागतं. आपल्याला मराठीमध्ये जर तुम्ही म्हणाल त्याला उर्दूमध्ये अरबीमध्ये वजू म्हणतात की तुम्ही हातपाय तोंड वगैरे धुवून घेतलं तर ते अशी कुठली सुविधा या ठिकाणी शनिवारवाड्यामध्ये आहे बुवा अशा काही गोष्टी करण्याची, तर तो सगळा बेबनाव आहे. गेल्या काही दशकांपासून आपण पाहतोय की MAHARASHTRA मध्ये आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये बुरखा घालून जे आहे ते काही लोक काही चुकीच्या गोष्टी करताना आपण पाहतोय. काही ठिकाणी जे आहे ते चोरी करण्याचे किंवा सिग्नलवर भीक मागण्याचे, अगदी मशिदीच्या बाहेर देखील काही महिला ज्या आहेत त्या बुरख्यावर पैसे मागताना दिसतात, मात्र त्या महिला मुस्लिम नसतात असं निदर्शनास आलेलं आहे. त्याही पलीकडे जाऊन जे आहे त्या बुरख्याच्या आतमध्ये पुरुषच असतात असं देखील कित्येक ठिकाणी निदर्शनास आलं आहे. तर माझं या माध्यमातून विनंती आहे, पुणे पोलिसांना, पुणे प्रशासनाला विनंती आहे, गृह खात्याला विनंती आहे की त्यांनी त्या ज्या महिला आहेत त्यांनी शांतता कमिटीचे जे लोक आहेत, जे समजूतदार लोक आहेत त्यांच्यासमोर तरी तुम्ही आणून दाखवा.
म्हणजे या जसं तुम्ही आज म्हणाला होता की ह्या प्रकरणाचा एक इव्हेंट केला जातोय भाजपाकडनं,
हा इव्हेंटच झाला ना, मग दुसरं काय झालं? तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये काही व्हायरल झालाही नव्हता पहिली गोष्ट, फक्त ते नमाज वगैरे पठण केलेलं आहे मुळात. आणि आंदोलन करावं कोणी? खासदारांनी आंदोलन करावं. एका खासदार जे आहे त्या खासदारांच्या समोर आम्ही समस्या घेऊन कुठले तरी लोक गेले, ठीक आहे, मग ती समस्या खासदाराने सोडवायची का खासदारानेच आंदोलन करायचं?
खासदारां आज राज्यामध्ये तुमचं सरकार आहे, केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे, भाजपचं सरकार MAHARASHTRA मध्ये आहे, केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे आणि भाजपचेच खासदार येऊन इथे आंदोलन करतात. मग लोकांनी प्रश्न कोणाला विचारायचे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि आंदोलन कोणाच्या विरोधात करताय? समोर असणाऱ्या पोलिसांच्या विरोधात करताय का तुम्ही आंदोलन? ते पोलीस खाते जे आहे ते गृह खात्याशी निगडीत आहे, गृह खाते देवेंद्र फडणवीसांकडे आहे, मग तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात इथे आंदोलन करत होता का? हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण करायचा आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी काही ज्या काही काल गोष्टी केल्या याच्या ठिकाणी, मग त्या अनुषंगाने इथली दर्ग्याच्या बाबतीमध्ये वगैरे जे काही बोलले, तर ही दर्गा जी आहे ती 1936 साली नोंद करण्यात आलेली आहे. या दर्ग्याच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये जे आहे या दर्ग्याचा उल्लेख आहे. सगळ्यात पहिल्यांदा जर कशाचा रेफरन्स मला द्यायचा असेल तर तो पुण्याचा shaniwarwada नावाचं एक पुस्तक आहे. ते पुस्तक लिहिणारा माणूस मुस्लिम नाहीये, त्याच्यामध्ये रमेशजी नेवसे नावाचा यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि या पुस्तकामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की दिल्ली दरवाजाच्या पूर्वेस असलेल्या वडाच्या झाडाजवळ एक छोटा दरवाजा आहे, तो दरवाजा तिथे तुम्हाला दिसतोय आणि वडाचं झाड इथे दिसतंय, ठीक आहे. त्यास मस्तानी दरवाजा किंवा बाजीरावाचा नातू अली बहादूर याच्या नावाने ओळखतात. या मस्तानी दरवाजाच्या बाहेर सुमारे 700 वर्षापूर्वीचे हजरत मकबूल हुसेन शाह बुखारी यांची कबर असून मस्तानी रोज त्या कबरीची पूजा करत असे, असे या पुस्तकामध्ये स्पष्ट लिहिलंय. आणि ते पुस्तक कुठल्या शेख खान पठाण यांनी लिहिलेलं नसून एका हिंदू व्यक्तीने लिहिलेलं पुस्तक आहे. दुसरी गोष्ट, आणखीन एक पुस्तक जे आहे ते या ठिकाणी याचा रेफरन्स मला द्यावासा वाटतो. ते पुस्तक आहे हरवलेले पुणे म्हणून. आता हे पुस्तक जे आहे ते डॉक्टर अविनाश सोवजी यांनी लिहिलेलं आहे. या पुस्तकामध्ये देखील जे आहे ती नोंद आहे या ठिकाणी, वाड्याच्या वा बाजूस एक दरवाजा आहे, बाहेर दर्गा आहे, तिथून मस्तानी महालातील लोकांचा वावर असे, ह्याच्यामध्ये देखील लिहिलेलं आहे आणि नकाशा देखील दिलेला आहे याच्यामध्ये. आता हे देखील पुस्तक लिहिणारे मुस्लिम नाही आहेत. त्या पलीकडे जाऊन 100 वर्षापूर्वीचा फोटो देखील आपल्याकडे आहे, त्याच्यामध्ये वडाच्या झाडाच्या बाजूला दर्गा आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी ज्या सन्माननीय खासदार मेधाताई कुलकर्णी यांनी पाहिल्या नाहीत का? तर यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. गेल्या काही वर्षांपासून जे आहे ते हे प्रकरण यांनी उचलून धरलंय. काही नाही मिळालं तर कुठंतरी दर्गा शोधायची, कुठंतरी मशीद शोधायची, मग तिथे काहीतरी अशा चुकीच्या गोष्टी काहीतरी करायच्या आणि लोकांची जी डोकी आहेत ती भडकवायची आणि जे मुख्य मुद्दे चाललेले आहेत MAHARASHTRA मध्ये, पुण्यामध्ये, त्याच्यापासून लोकांना भरकटवायचं. सध्या MAHARASHTRA मध्ये मुख्य मुद्दा काय चालू आहे? पूरग्रस्त शेतकरी हा मुख्य मुद्दा चालू आहे. दुसरा मुद्दा काय चालू आहे पुण्यामध्ये? प्रेम बिराडेचं प्रकरण चालू आहे. एक मुलगा लंडनमध्ये त्याला नोकरी मिळाली नाही, इथल्या कॉलेजने तो होता का नव्हता इथे ते सांगितलं नाही, त्याच्यामुळे त्याला नोकरी मिळाली नाही. तिसरा मुद्दा मुरलीधर मोहोळांचा चालू आहे. 3000 कोटीची जी जागा आहे ती त्यांनी 280 कोटीला त्याच्यामध्ये काय भ्रष्टाचार वगैरे केला, तो समोर माध्यमच आणत आहे आणि या माध्यमांना देखील ते डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत या माध्यमातून.
आपण बघतोय की खासदार मेधा कुलकर्णी यांनी ज्या जागी मुस्लिम महिलांनी नमाज पठण केलेलं होतं त्या जागेचं शुद्धीकरण करण्यात आलेलं होतं, गोमूत्र शिंपडून वगैरे. तर कुठेतरी हिंदू आणि मुस्लिम समाजामधला धार्मिक सलोखा बिघडवण्याचा हा प्रकार वाटतो.
मेधाताई कुलकर्णी यांच्या पूर्वजांनी देखील हेच गोष्ट केलेली आहे, मात्र फक्त लोकेशन जे आहे त्यांचं बदललेलं आहे.
रायगडमध्ये आपण पाहाल की चवदार तळे, त्या चवदार तळ्याला ज्यावेळेस विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळी त्या तळ्याचं पाणी पियायला गेले होते आणि पिल्यानंतर जे दुसऱ्या दिवशी ते शुद्धीकरण केले करणारे लोक होते का, ते मेधाताई कुलकर्णी यांचे पूर्वज आहे आणि त्यांची जी संस्कृती आहे ती मेधाताई कुलकर्णी यांनी शनिवारवाड्यामध्ये जपलेली आहे. या ठिकाणी यांचा प्रॉब्लेम हा नाही की ते नमाज वगैरे पठण केली, हा काही प्रॉब्लेम नाही आहे यांचा. यांचा प्रॉब्लेम हा आहे की यांना काहीतरी मुख्य मुद्द्यांवरून लांब न्यायचंय. जर त्यांना शुद्धीकरणच करायचंय मेधाताई कुलकर्णी यांना, माझं मेधाताई कुलकर्णी यांना स्पष्ट आव्हान आहे, मी या शनिवारवाड्याच्या समोर उभा आहे. या शनिवारवाड्याच्या मागेच बरेचसे गर्दुल्ले जे आहे ते मलमूत्र विसर्जन जे आहे ते शनिवारवाड्याच्या आवारामध्ये करतात. गेटच्या जे एक हे लावलेले आहे रेलिंग त्याच्यामध्ये, तिथे जाऊन ती साफसफाई करून घ्या आणि त्याचं जरा शुद्धीकरण वगैरे जर मेधाताई कुलकर्णी यांनी केलं तर या वास्तूला जरा बरं वाटेल आणि ही वास्तू जी आहे ती जरा स्वच्छ होईल.
काल जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये ज्या महिला होत्या नमाज पठण करणाऱ्या महिलांविरोधात गुन्हाही दाखल केला.
कुठल्या महिला आहेत, त्यांची नावं काय आहेत, आणले कोणी समोर की या या महिलांवर गुन्हे दाखल झालेत बुवा, त्यांची नावं समोर आलेत नाही तेव्हा तर तुम्ही नावं लगेच समोर आणता, आता का नावं समोर आणत नाहीत? त्या महिला समोर आणा, कुठे आहेत त्या महिला दाखवा तुम्ही आम्हाला, मला दाखवू नका. शांतता समितीतले जे सुज्ञ समजूतदार, ज्यांची 50-50 60-60 वर्ष झालेली आहेत, चांगली लोक आहेत, ती शांतताप्रिय लोक आहेत, त्या लोकांना तरी दाखवा तुम्ही की अशा महिलांनी या ठिकाणी नमाज पठण केलंय म्हणून. तुम्ही दाखवणार काहीच नाहीत, आरोपही तुम्हीच करणार, प्रश्नही तुम्हीच निर्माण करणार आणि उत्तरं देखील आम्हीच आंदोलनातून देणार. मग बोलायचं दुसरी बाजू काय आहे का नाही याच्यामध्ये? म्हणजे दुसरी बाजू देखील समोर आली पाहिजे. कुठल्या मुस्लिम व्यक्तीने जबाबदारी घेतली त्या ठिकाणी की आम्ही नमाज पठण केली म्हणून एवढा व्हिडिओ व्हायरल झाला, कुठल्या महिला समोर आल्या आम्ही नमाज पठण केली म्हणून बोलल्या? कोणीच बोललेलं नाही. म्हणून माझा हा धडधडीत स्पष्ट आरोप आहे की हा खोटारडेपणा आहे आणि त्या महिला ज्या आहेत तुम्ही शांतता समितीच्या समोर आणा म्हणून.
मेधा कुलकर्णी यांच्यावर काय कारवाई झाली पाहिजे?
मेधा कुलकर्णी यांचं खासदारकी जी आहे ती रद्द केली गेली पाहिजे. खासदारांना कामं काय असतात? खासदारांनी लोकांचे प्रश्न मांडायचे असतात. मात्र खासदार किती हलक्या दर्जाचं, म्हणजे हलक्या दर्जाचं म्हणण्यापेक्षा की जे काम त्यांचं नाहीये खरं तर ते काम करतात. कुठल्या तरी शाळेमध्ये हिरवी भिंत झाली ती भगवी करा, कुठेतरी मशिदीचे भोंगे बंद करा, कुठेतरी येऊन त्या ठिकाणी दर्गा आहे का नमाज पठण केले का, हे काय खासदारांची कामं आहेत? खासदारांची कामं काय आहेत माहिती आहे का? जे ते छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात ना, ते सकल जनवादी छत्रपती शिवाजी महाराज, ते छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू देऊ नका. अहो देठ सोडावा, इथं शेतकऱ्याच्या वावरातली माती सुद्धा वाहून गेलेली आहे. तुम्ही त्या शेतकऱ्यांना मदत करा. 60 लाख हेक्टरपेक्षा जास्त शेत जमीन जी आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. शेतकऱ्याला दिवाळी सोडा, घराच्या बाहेर दिवा लावू का नको ही परिस्थिती शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. ती कामं खासदारांनी खरं तर करायची. आणि खासदार काय करतात? इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताय. लाज वाटली पाहिजे तुम्हाला या ठिकाणी येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं. तुम्हाला हक्क नाही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं. या दिवाळीसारख्या सणामध्ये शेतकऱ्यांच्या डोळ्यातून पाणी येत असताना ते पाणी पुसायचं काम करायचं सोडून इथं येऊन तुम्ही झेंडे, भगवा झेंडा घेऊन हातामध्ये येत आहे काय? याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली होती काय? हा एक छत्रपतींचा 52 कशी मावळा म्हणून हा प्रश्न मेधाताई कुलकर्णी यांना माझा आहे. त्यांनी समोरासमोर यावं आणि महाराजांवर चर्चा करावी माझ्याशी. आणि महाराजांवरच नाही, मर्यादा पुरुषोत्तम रामावर देखील चर्चा करावी असं माझं थेट आव्हान आहे त्यांना, कारण की मर्यादा पुरुषोत्तम रामाचं नाव घेऊन सगळ्या मर्यादा ओलांडण्याचं जे काम आहे ते मेधाताई कुलकर्णी आणि त्यांच्यासोबत असलेले जे काही लोक आहेत ते करतायत.
काल पोलीस आणि मेधा कुलकर्णी आणि पतित पावन संघटनेचे जे कार्यकर्ते होते त्यांच्यामध्ये बरीच बाचाबाची झाली आणि त्यानंतर इथे मागेच जर पाहिलं तर इथे भगवा ध्वज लावण्यात आला.
त्या भगव्या झेंड्याचा मला खूप आदर आहे, तुम्हाला जेवढा आदर नाही का, तुम्ही राजकीय वापर करताय त्या भगव्या झेंड्याचा. हा भगवा झेंडा बुद्धांचं जे आहे ते प्रतीक आहे, हा भगवा झेंडा वारकरी संप्रदायाचं प्रतीक आहे, हाच भगवा झेंडा जो आहे तो ख्वाजा मैनुद्दीन चिश्ती अजमेरचे जे आहे त्यांचं पण प्रतीक आहे आणि हाच भगवा झेंडा स्वराज्याचं देखील प्रतीक आहे. अरे तो भगवा झेंडा हातात घेताना जरा विचार तरी करा की तो भगवा झेंडा आपण वापरतोय कशासाठी. निदान भगवा झेंडा लावण्यावर काही आक्षेप नाहीये, तुम्ही निश्चितपणे भगवा झेंडा लावा, कोणाला आक्षेप आहे? आणि ती वास्तू काही हिंदूंची असावी म्हणूनच भगवा झेंडा लावा अशातला काही भाग नाही. कित्येक दर्ग्यांवर भगवे झेंडे लागलेले आहेत, ते काय मेधाताई कुलकर्णींनी सांगितले म्हणून लागलेले आहेत का? भगव्या झेंड्याचा कोणालाही काही आक्षेप नाहीये, मात्र तो द्वेषाचं प्रतीक म्हणून जे काही ते मिरवण्याचा प्रयत्न करतात का ते त्यांनी कृपा करून थांबावं अशी माझी विनंती आहे त्यांना.
अर्थात हे होते पैगंबर शेख. मेधा कुलकर्णी यांची खासदारकी रद्द करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हर्षद मुजुमदारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.